राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी मोठी बातमी आहे. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन सोयाबीनच्या खरेदीची मुदत पुढील काळासाठी वाढवण्यात यावी, अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंग चव्हाण यांच्याकडे केली होती. या मागणीची तत्काळ दखल घेत केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी राज्यात सोयाबीन खरेदीसाठी एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली असल्याची माहिती राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. बारा जानेवारीपर्यंत सोयाबीन खरेदी करण्याची मुदत होती. आता एकतीस जानेवारीपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी केले जाणार आहे. राज्यात सध्या सोयाबीन खरेदीसाठी नाफेड आणि एनसीएफचे पाचशे एकसष्ट खरेदी केंद्र सुरू असून आतापर्यंत सहा लाख एकोणसत्तर हजारपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. राज्यातील सोयाबीनची खरेदी वेगवान पद्धतीने होण्याच्या सूचनाही यापूर्वी पणन मंत्री जयकुमार रावल यांनी यंत्रणेला दिल्या आहेत. Bureau report, A P M C news.